नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवाध्येय. नियोजन मजेशीर भेटीचं. भेटीचे नियोजन होते एका शाळेचं. टीम निघाली अकोल्यातून थाटानं, गप्पा टप्पा करीत मोठ्या गाडीत. नजर चुकीनं गेली दुसऱ्या रस्त्यानं. चुकला रस्ता म्हणून काय झालं? दाट झाडी, डोंगरदरी, हिरव्यागार वेली. व्हिडिओ करू की काढू फोटो? डोळ्यांची अगदीच पारणे फिटली. आणि पाहतो तर काय, आम्हाला डोंगरावर चक्क ती भेटली. तिचे सुंदर रूप पाहून आमची अधिकारी मंडळी फारच खुश झाली. जवळ जाऊन आम्ही माहिती घेतली. डोंगरावर असून सुद्धा फ्रेश होती. आता खरंच सांगतो तुम्हाला, जिल्हा परिषदेची पागीरवाडी शाळा होती. शाळेच्या प्रेमात पडावे इतकी छान. HM Mukhekar sir आणि विद्यार्थी होते. काय सांगू आम्ही तुम्हाला आता, खूप थकून सुद्धा खूप फ्रेश होते. मित्रांनो, खरं सांगतो आम्ही तुम्हाला, माझ्या तालुक्यातील शाळा सर्व सुंदर मला दिसत असतील तर अरविंद म्हणे आम्हाला खूप होईल गर्व. अरविंद कुमावत, अधीक्षक, PM योजना, अकोले.